नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DMER अंतर्गत घटक संवर्गातील तांत्रिक आणि अतांत्रिक घटकाची सरळ सेवा भरती प्रक्रिया ही राबवण्यात आली होती. याची पहिली आणि दुसरी उत्तर तालिकासुद्धा TCS मार्फत जाहीर करण्यात आली आहे. आता उमेदवारांना त्यांचे गुण समजले असतील, त्याच्यानंतर काही पदांसाठी NORMALIZATION होऊन त्यांचे गुण कमी जास्त होऊ शकतात. तर आता किती मार्क्स वाढलेले आहेत दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये आणि जी कट ऑफ आहे ही कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कट ऑफ जी आहे प्रत्येक पदासाठीची ही कितीपर्यंत लागेल. त्याचबरोबर पाहू शकता प्रत्येक पोस्ट जो आहे प्रत्येक वेगळी पोस्ट आहे, त्याचबरोबर कॅटेगरी आहे त्या पोस्टसाठीची आणि NORMALIZATION होणार आहे कॅटेगरीनुसार आणि पोस्टनुसार कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, NORMALIZATION होणार आहे किंवा नाही. त्याचबरोबर दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये किती मार्क्स वाढले आणि किती कमी पडले, त्याचबरोबर सिलेक्शनसाठी किती मार्क्स घ्यावे लागतील, हे सगळं आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता यामध्ये जी सरळ सेवा भरती प्रक्रिया DMER वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुष अंतर्गत ही भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली होती. सरळ सेवा स्पर्धा परीक्षा 2025 साठीची घटक तांत्रिक आणि अतांत्रिक. तर यामध्ये तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक पदासाठीच्या किती जागा होत्या. तर यामध्ये जर पाहिलं आपण सगळ्यात जास्त दिसतात आपल्याला प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याच्यानंतर औषध निर्माता 207 जागा. आता जर भरतीचं परीक्षेचं वेळापत्रक पाहिलं तर इथे होतं पाहू शकता. आता इथे जर चेक केलं हे जुनं वेळापत्रक आहे, याच्यानंतर पुन्हा परीक्षेचं वेळापत्रक बदललं होतं, मात्र शिफ्ट सेम होत्या. तर यामध्ये जर आपण चेक केलं तर फार्मासिस्ट या पदासाठी औषध निर्माता पदासाठी विविध सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात आली आहे. इथे दिसतोय पाहू शकता. यामध्ये 19 सप्टेंबर, 18 सप्टेंबर म्हणजे प्रत्येक दिवसाची शिफ्ट आहे फार्मासिस्टसाठीची. त्यामुळे या पदासाठी वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात आली होती. म्हणजे 100% फार्मासिस्टसाठीचं NORMALIZATION होणार आहे आणि नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स जे आहेत उमेदवारांचे हे कमी जास्त होऊ शकतात, NORMALIZATION होणार आहे. त्याच्यानंतर कुठलं पद आहे इथे पाहू शकता डेंटल टेक्निशियन. डेंटल टेक्निशियनसाठी फक्त एकाच सत्रामध्ये परीक्षा झालेली दिसते आणि या कारणामुळे डेंटल टेक्निशियनमध्ये NORMALIZATION होणार नाही आहे. तर काही पदांसाठी NORMALIZATION होईल आणि काही पदांसाठी NORMALIZATION नसणार आहे. एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये जे पोस्ट आहेत त्यांच्यासाठी फक्त NORMALIZATION असेल आणि या कारणामुळे जो प्रत्येक पदासाठीचा जो कट ऑफ आहे हा वेगवेगळा लागेल, काहींचा कमी होईल काहींचा जास्त असेल. तर यामध्ये जर आपण चेक केलं सगळ्यात जास्त जागा इथे दिसत आहेत आपल्याला औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्ट आहे, तर 207 जागा आहेत. 207 जागांमध्ये कॅटेगरीनुसार एकूण किती अर्ज आले होते यावर तो कट ऑफ जो आहे प्रत्येक कॅटेगरीसाठीचा हा असणार आहे. आता आपण प्रत्येक कॅटेगरी पोस्ट वेगवेगळे आहेत पाहू शकता. आता ही परीक्षा कुणाकडून घेण्यात आली होती, कट ऑफ जो आहे हा कट ऑफ कशावर अवलंबून असतो, तर सगळ्यात पहिल्यांदा परीक्षा कोणामार्फत घेतले तर परीक्षा जी आहे ही TCS मार्फत घेण्यात आली होती आणि TCSचा जर तुम्ही आत्तापर्यंतचा परीक्षेचा जर रेकॉर्ड पाहिलात तर TCSचा कट ऑफ हा हाय जातो, म्हणजे 170 180पर्यंत हा कट ऑफ लागतो, IBPSपेक्षा जास्तच असतो. हा पहिला पॉईंट झाला, पहिला मुद्दा. TCSनं परीक्षा घेतलेली, कट ऑफ जास्त लागतो. त्याच्यानंतर परीक्षेचा काठिण्य पातळी ही कशी होती, आता पेपर दिलेला आहे तुम्ही पाहू शकता. तुमची दुसरी उत्तर तालिकासुद्धा उपलब्ध झाली, तर तुम्हाला जे काही मार्क्स पडलेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, जेणेकरून दुसऱ्या उमेदवारांना सुद्धा समजेल आणि त्याचबरोबर कट ऑफचा अंदाजसुद्धा आपल्याला लावता येईल. तर या कारणामुळे आता परीक्षेची काठिण्य पातळी मीडियम होती, हार्ड होती का म्हणजे एकदम सोप्या लेवलची होती, त्यावर जो कट ऑफ आहे हा कमी जास्त अवलंबून आहे. हा झाला दुसरा फॅक्टर आहे. त्याच्यानंतर पाहू शकता कोणत्या पदासाठी किती अर्ज होते यावर सुद्धा अवलंबून आहे. आता दंततंत्रज्ञ म्हणजे डेंटल टेक्निशियनसाठी एकूण फक्त 9 जागा होत्या, तर 9 जागांसाठी खूपच कमी अर्ज आलेले असणार. तर 9 जागांसाठी आपण समजा पकडले एकूण 90 अर्ज आहेत. प्रत्येक पदासाठी 10 उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा, आणि त्याच्यानंतर परत कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत यानुसार त्या विभागल्या जातील. कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत याची माहितीसुद्धा देण्यात आली होती तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गासाठी. तर तुम्ही चेक केली असेल, यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात आलं होतं की प्रत्येक पदासाठी अधिकृत जी जाहिरात आहे यामध्ये शेवटीला ही माहिती देण्यात आली होती, पाहू शकता इथे. तर आपण पाहतोय इथे जे पद आहे ECG तंत्रज्ञासाठीच दाखवत आहे, त्याच्यानंतर इथे प्रयोगशाळा तंत्रज्ञ. तर प्रत्येक पदासाठीच्या किती रिक्त जागा होत्या, एकूण जागा, त्याच्यानंतर अनुसूचित जाती आहेत, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती, तर प्रत्येक कॅटेगरीनुसार हा कट ऑफ जो आहे कमी जास्त लागणार आहे. आता वेगवेगळ्या पोस्ट असल्यामुळे काय होतंय पाहू शकता, वेगवेगळ्या पोस्ट असल्यामुळे एक्झॅक्ट जो कट ऑफ आहे हे सांगणं खूप कठीण आहे, कारण यामध्येच ही पदभरती जी आहे यामध्ये समजा एखाद्या उमेदवाराने ग्रंथपालसाठी सुद्धा अर्ज केलाय आणि त्याचवेळी प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी सुद्धा दोन्ही पदासाठी समजा अर्ज केलाय आणि तो पात्र आहे, तर दोन्ही पदांसाठी त्याचे एकच मार्क्स दिसणार, म्हणजे एकच परीक्षा त्याची होणार आणि एकच परीक्षा झाल्यामुळे त्याचे पाहू शकता दोन्ही म्हणजे ह्या ग्रंथपालसाठी सुद्धा त्याला 75 गुण आणि त्याचवेळी प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी सुद्धा 75 गुण, म्हणजे एकच गुण दाखवणार, वेगवेगळे गुण दर्शवणार नाही आहे दोन्ही पदासाठी. त्यामुळे तो कट ऑफ आहे हा किती लागतोय हे थोडंसं सांगणं कठीण आहे अंदाज देण्यासाठी. तर पाहू शकता त्यासाठी सगळ्या उमेदवारांनी जेवढं शक्य होईल तेवढ्या उमेदवारांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की एक्झॅक्ट जो कट ऑफ आहे DMER अंतर्गत तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गाच्या हे एकूण 1058 तांत्रिकसाठीची आणि अतांत्रिकसाठीची एकूण 49 म्हणजे 1107 जागांसाठीच्या या भरतीसाठीचा कट ऑफ हा किती असेल. अंदाजे जर आपण चेक केलं तर TCSचा जो पॅटर्न आहे जर तुम्हाला सिलेक्शनसाठी 100% सिलेक्शन तुम्हाला करायचं असेल तर 160 प्लस कमीत कमी गुण जे आहे आवश्यक आहे. आता ही सुद्धा मी 160 जी सांगितले तर 160 नंतर परीक्षेची काठिण्य पातळी कशी होती त्यावर तो कमी जास्त होऊ शकतो, कदाचित तो जास्तच वाढू शकतो, 170 175 यापर्यंत जाऊ शकतो. आणि प्रत्येक पोस्टसाठी एकूण किती अर्ज होते, किती जागा होत्या हे सुद्धा त्यामध्ये लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि ही जर माहिती आपल्याकडे मिळाली, उमेदवारांनी जर जास्तीत जास्त कमेंट केल्या तर आपल्याला अंदाज येऊ शकतो की कट ऑफ जो आहे DMER अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठीचा हा कितीपर्यंत लागू शकतो 1107 जागांसाठीचा. माझा जो अंदाज आहे तर या अंदाजाप्रमाणे पाहू शकता. आता सांगितलं मी ओपनसाठीचा कट ऑफ 170, 170, 172पर्यंत हा जाऊ शकतो. त्याच्यानंतर ना बाकीच्या कॅटेगरी ह्या सगळ्या कमी येऊन SC ST आहे, OBC आहे, त्याचबरोबर SEBC SEBCपर्यंत 165, 160, 165पर्यंत कदाचित येऊ शकतो असा अंदाज आहे. आणि सगळ्यात कमी आपण जर दिव्यांग कॅटेगरी आलो तर 130, 140पर्यंत, 150पर्यंत हा जाऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. 100% एक्झॅक्ट कट ऑफ कोणी सांगू शकत नाही आहे, अंदाजच लावला जाऊ शकतो. आणि या व्हिडिओचा एकच मुख्य उद्देश आहे की जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं ॲनालिसिस, विश्लेषण जे आहे उमेदवारांपर्यंत पोहोचवायचं की एक्झॅक्टली कट ऑफ कितीपर्यंत येऊ शकतो. कमेंट बॉक्समध्ये जेवढे जास्त कमेंट येतील त्या आधारे आपण सांगू शकतो की कट ऑफ जो आहे हा कितीपर्यंत जाऊ शकतो, त्यामुळे अंदाज येऊ शकते. त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवारांनी या ठिकाणी कमेंट करायचं आहे आणि कमेंट केल्यानंतर ना आपण एक कट ऑफची लिस्ट आहे बनवणार आहे आणि टेलिग्राम चॅनलला शेअर करणार आहे की एक्झॅक्टली अंदाजे जो कट ऑफ आहे या भरती प्रक्रियेचा कितीपर्यंत येऊ शकतो. यानंतर लवकरच या पदभरतीचा निकाल जो आहे म्हणजेच पहिली उत्तर तालिका आले, दुसरी उत्तर तालिका आलेली आहे, त्याचबरोबर त्याच्यानंतरनं उमेदवारांची मेरिट लिस्ट म्हणजे उमेदवारांची पहिल्यांदा गुणपत्रिका येईल, गुणपत्रिकेनंतर उमेदवाराचे मेरिट लिस्ट आणि निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. तर या सगळ्या अपडेट आपण वेळेवर देणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या उमेदवारांनी कमेंट करायचं आहे, त्यामुळे आपल्याला एक्झॅक्टली मार्क्स जे आहे हे किती येत आहेत समजेल आणि त्यानंतर आपण डिटेलमध्ये कट ऑफवरती अजून एक व्हिडिओ स्वतंत्रपणे सेपरेटली घेणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.